नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज आहे Vat Pornima. या ठिकाणी हे बघा, ही साडी नेसलेली आहे मी, छान आहे ना कलर. तर आता आम्ही निघालो आहोत वटपौर्णिमेच्या पूजेसाठी. चला तुम्ही पण चला. स्कूटीवरून चाललो आम्ही पूजेला. स्कूटीवरती बसून आम्ही चाललो पूजेला. हे बघा, या ठिकाणी वडाचं झाड आहे. भरपूर बायका आहेत या ठिकाणी, पूजा चालू आहे. हे बघा, हे बघा, ही माझी बहीण. आम्ही सगळं सामान घेऊन आलोय एका बॅगमध्ये आणि आपण आता या ठिकाणी ताटामध्ये काढणार आहोत. कोणी कोणी वट सावित्रीचा उपवास केला आणि कोणी पूजा केली नक्की सांगा. कोणी कोणी वट सावित्रीची पूजा केली? का बस झालं का?
हा बस झाले. आता दोरा बांधा. नंतर दोरा बांधताना उभा राहून हे करायचं. हा व्हिडिओ घ्यायचा का? तुमचं बटन वेगळे आहे, माझ्या याचं वेगळं आहे ना. तर ते
चला मग काढतोय आम्ही.
बायका मध्ये मध्ये येत आहे.
कल्याणी त्याच्यात वस्त्रमाळा राहिली बघ ती बरं. साईडला सर सेल्फी टाकून तुम्ही तो दाखल ना हात जोडून. मागच्या वर्षीचा ब्ल्यू कलर साडीचा. ते त्यांची ती पिशवी का तिथं जाय, तिथून सेल्फीत घे, मी तुला सांगते. आधी काढली ना आपण, छान येत होते नाही तर. खाली बस. हे हे झाड हा हा दिसत नाही आता आमच्याकडे, यांच्याकडे बघून घे तुम्ही.
आतमध्ये येतात. ते समोर बसलेले आहे ना, त्यांचा येत होता.
बाबू कोणतं इतका भारी
बारकू एवढ्या खेळता नाही लई कोण मग खेळता देख मग खिशाम देख खिशाम पत्ती दू थांब दूच मग मम्मी करते दोन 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 दी मिनिट फक्त तीन मिनिट थांब.
म्हणजे दोरं तोडू नाही म्हणता.
चला, ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. इकडे बघ माई, माई इकडे बघ. ही बघा, ही माझी मोठी बहीण. आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर पूजा छान झाली आपली आणि या ठिकाणी सगळ्या बायका आता एकमेकांची ओटी भरत आहेत. हा, चला आपण पण भरूया ओटी.
आणि तू बरं यांची होती.
हां, भरते. हम्म, ओके. तुम्ही त्यांच्याकडे. वडाची पूजा झाल्यानंतर आम्ही मंदिरात गेलो. इथे हे शिवजीचं मंदिर आहे आणि गाईची सुद्धा पूजा करायला मला आज मिळालं आहे. आज Vat Pornima म्हणून आमच्या दोघींचा पण उपवास आहे. तुम्हाला ही आजची Vat savitri Pornima ची पूजा कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.